बाबीन बाबीन, माझ्यावर लय मोठं संकट आहे, उपाय सांगा मला.
हम्म थांब, आत्ताच उपाय सांगते तुला. पोरी, मला तुझा उपाय कळालाय.
सांगा बाबा लवकर, माय माझा नवरा लय दररोज मारतोय आपटो आपटो मला.
तुला जर ह्याच्यावर जर तोडगा पाहिजे असेल तर आत्ताच्या आत्ता पाच मिनिटाच्या आत तू शंभर लिंबाचा रस मला प्यायला घेऊन ये. उठ.
बर बर बाबा, जाऊन आणते मी. हे का बाबीन, मी रस आणला.
आणलास?
हम्म.
वा पोरी, तुला एवढा लवकर शंभर लिंबू कुठे सापडले ग?
बाबीन, मला शंभर लिंब सापडलेच नाहीत.
हा मग?
शंभर लिंबाची शक्ती असलेला विंबार मी सोडून आणलाय.